श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 8 मार्चला म्हणजेच परवा आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आपण नेहमी म्हणत असतो की मी खूप कष्ट करते, खूप कष्ट करतो, पण माझ्या कष्टाचं चीज होत नाही, माझ्या कष्टाप्रमाणे मला मोबदला मिळत नाही किंवा माझ्या मागे नेहमी दुर्भाग्यच लागलेलं आहे, मला कधीच माझ्या नशिबाची साथ मिळत नाही असं आपण म्हणत असतो. तर त्यासाठीच आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळावी आणि जे दुर्भाग्य आहे तर ते आपल्या भाग्यामध्ये बदलावं, आपल्यावरती असणारे कर्ज, दारिद्र्य, अडचणी नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कसलीही अडचण असू द्या, मग ती पैशाची असू द्या किंवा इतर कोणत्या तुमच्या इच्छापूर्ती असू द्या, तर त्या तुमची इच्छापूर्ती खूप लवकर होईल आणि भगवान महादेव किंवा भगवान शिवशंकर जे आहेत ना, तर ते खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होईल. आता बेलाचं हे जे पान आहे तर ते तुम्हाला सर्वांनाच माहीत असेलच की जोपर्यंत आपण बेलाचं पान भगवान महादेवांना अर्पण करत नाही तोपर्यंत आपली पूजा अपूर्ण मानली जाते. बेलाच्या पानाचे उपाय सांगावे तितके कमीच आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशीच आपल्याला बेलाच्या पानाचा हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला सांगितल्याप्रकारे तुम्ही हा उपाय तुमच्या कोणत्याही अडचणीसाठी करू शकता. इच्छापूर्ती असू द्या, नोकरी, त्यानंतर लग्न, त्यानंतर प्रमोशन किंवा शिक्षणातल्या अडचणी म्हणा किंवा कर्ज आहे, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत आहेत, घरामध्ये कोणताही अनेक दोष तुम्हाला जाणवत आहे, पितृदोष, वास्तुदोष, तर ह्या सर्व अडचणींवरती तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, 21 बेलाची पानं तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहेत. किती? तर 21 बेलाची पानं तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहेत. बेलाची पानं आणताना ते कुठेही तुटलेलं नसावं, कुठेही ते कुरतडलेलं वगैरे नसावं, कारण बेलाची पानं जे असतात ना तर ते खूप लवकर खराब होतात. त्यामुळे अगदी व्यवस्थित आणि छान अशी बेलाची पानं तुम्हाला बघून आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाल चंदन घ्यायचं आहे किंवा पिवळं चंदन घ्यायचं आहे. आता लाल चंदन पण नाही, पिवळं चंदन पण नाही, तर हळद घ्या. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि बेलाला 3 पानं असतात, सर्वांनाच माहीत आहे. वरती एक पान असतं आणि कडानी 2 पानं असतात. तर वरचं जे पान आहे त्यावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. त्यानंतर कडाच्या 2 पानांवरती, एका पानावरती नमः, एका पानावरती शिवाय लिहायचं आहे.
खूप असं स्पष्ट लिहिता आलं नाही तरीही चालेल, फक्त तुम्हाला समजतंय ना की आपण यावरती ओम नमः शिवाय लिहिलं आहे तरीही बास झालं. तर असं प्रत्येक पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. आपण जी 21 पानं घेतलेली आहेत तर त्या 21 पानावरती तुम्हाला ओम नमः शिवाय लिहायचं आहे. तुम्ही हा तुमच्या बोटाच्या साहाय्याने लिहू शकता किंवा काडकीच्या साहाय्याने लिहू शकता. त्यानंतर तुम्हाला ही जी बेलाची पानं आहेत ना तर ती घेऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता महादेवाच्या मंदिरामध्ये जर उपाय करणं शक्य नसेल तर घरी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर दिवसभरामध्ये कधीही करा किंवा मग तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल तर त्या वेळेमध्ये करा. तर हे पानं घेऊन तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रथम अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, त्यानंतर पंचामृतने करा, परत पाण्याने करा. पूर्ण भगवान शिवशंकरांची पूजा झाल्यानंतर ही जी 21 पानं आहेत ना तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे आणि डोळे बंद करून भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करत तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर तुमचे डोळे उघडायचे आहे आणि त्या 21 पानामधलं पहिलं पान हातामध्ये घ्यायचं आणि ओम नमः शिवाय म्हणायचं किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आणि पहिलं पान अर्पण करायचं. आणि बेलाच्या पानाचा जो गुळगुळीत भाग असतो ना तर तो शिवलिंगावरती आला पाहिजे, अशा पद्धतीने अर्पण करायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे करायचा आहे, करून बघा, याचे खरंच छान अनुभव तुम्हाला येतील. अशाच पद्धतीने बाकीचे जे 21 पानं आहेत तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. प्रत्येक वेळेस एक बेलाचं पान हातात घ्यायचं, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आणि बेलाचं पान अर्पण करायचं. आणि तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत ना तर त्या सर्व अडचणी तुम्हाला महादेवांना सांगायच्या आहेत. आपल्या परमेश्वरापासून कधीच कोणतीच गोष्ट लपवून ठेवायची नाही. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातल्या अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य जे काही आहे ना तर ते दूर होईल आणि भगवान महादेवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. जीवनातले असणारे कर्ज, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील आणि त्याचबरोबर माता पार्वतीसुद्धा आपल्या अनेक ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, याचे छान अनुभव तुम्हाला येतील. तर घरी जर तुम्ही हा उपाय केला ना तर नंतर ही जी बेलाची पानं आहेत तर ते तुम्ही तुमच्या घरातले जर कुंडी वगैरे असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मातीमध्ये खाली थोडासा खड्डा करून त्यामध्ये पुरू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. मंदिरामध्ये केला तर ते आपोआपच स्वच्छ होऊन जाणार आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, कधीही करा. महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी सकाळी सकाळी जर केला तर अतिशय उत्तम राहील किंवा संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम राहील. तर नक्की करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा काही छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.